मम्मी, आता ह्या कॅमेऱ्याकडे बघ. चॅनलवरती येऊन तुला कसं वाटतंय? बघून ठेवा, हा तोंड बघून ठेवा.
2-3 हजार तरी 4 लाख.
परत बोल ना. फेस दोघींचे व्यवस्थित येतात काय बघ जरा. दोघी पण व्यवस्थित दिसतोय. मम्मी, आता ह्या कॅमेऱ्याकडे बघ.
जरा असली तर बरं वाटेल.
मम्मी तिचं तीच सांगितलं नाही त्यांनी. हस, आज स्माईल नको करू, हस. तुला कसं वाटतंय आमच्यासोबत येऊन फालतूपणा करताना?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
माझं नसलेले युट्यूब चॅनलवरती येऊन तुला कसं वाटतंय?
गजब बेइज्जती है.
कसली फुसकी, कसली कसले घाणेरडी सपोर्टर आहे तुम्ही बघताय ना. सपोर्ट कर माझ्या चॅनलला, नसलेल्या चॅनलला. पण माझ्या चॅनलवर येऊन तुला कसं वाटतंय? हे माझे घाणेरडे सपोर्टर आहेत. ठीक आहे, आता तोंड फिरवतोय. मी फेमस होईन ना तेव्हा बघेल, बरोबर येईल. ठीक करत माझी दिदी, माझी दिदी करत. बघून ठेवा, तोंड बघून ठेवा. फेमस होईन तेव्हा बघा फक्त. आता आता तुम्ही बघता. हा हा, काही असू दे, ऍडजस्ट करून बसले. कुठलाच बिचारा <laughs> जागा झाली की नाही? दीदी, तुला माझ्या नसलेल्या युट्यूब चॅनलवरती येऊन कसं वाटतंय?
एकदम भारी.
हो ना. तुला काय वाटतं, एका महिन्यात किती फॉलोअर्स, किती सबस्क्रायबर वाढतील? फॉलोअर्सचा विषय नाही बोलायचा आपण, सबस्क्रायबर किती वाढतील?
4 लाख. 2-3 हजार तरी.
परत बोल ना.
4 लाख.
मजा आया.
हे जर खरं झालं ना, मी नाचेन.
मम्मीला पार्टी.
मम्मीला पार्टी, मम्मीला मी काहीतरी देईन. तर एका महिन्याच्या 4 लाख फॉलोअर्स झाले, सबस्क्रायबर्स झाले. आणि कृणाल डिमोटिवेट करतात मला, तरी मी करणार, माहिती आहे ना. अशा प्रकारे आमच्या नसलेल्या युट्यूब चॅनेलचा आम्ही शूट करून चाललोय. का माहीत नाही, सगळे बघतायत मला, मला घंटा फरक पडत नाही. मजा येते मला, मजा येते म्हणजे खतरनाक मजा येते. इथे असा सीन झाला की अपना काम बनता, भाड में जाई जनता. हिचा फोटो चांगला आला, ही बोली पास झाले फोटो, आता नाही फोटो काढायचे. असा सीन झाला इथे. चला, आता खाऊया आणि मंदिरात जाऊया. फायनली आम्ही आलोय गाडीत मंदिराला नमस्कार करून आणि माझ्या मोबाईलची चार्जिंग आहे 2%. ठीक आहे, असं माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या चॅनेल, तुमच्या फेक आयडीवरून, खऱ्या आयडीवरून, सगळ्यावरून मला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. बाय.